वृषभ राशीचा स्वभाव जसा शांत, स्थिर आणि जमिनीवर राहणारा असतो, तसा त्यांच्या आयुष्यात येणारा संघर्ष मात्र कोणालाच दिसत नाही. लोकांना वाटतं की वृषभ राशी मजबूत असते, त्यामुळे त्यांना काही फरक पडत नाही. पण या राशीचे खरे वास्तव वेगळेच आहे. वृषभ राशी बाहेरून कितीही शांत दिसली तरी त्यांच्या मनात वादळ चालू असते. आव्हानांचा भार, नात्यांमधली दगदग आणि आयुष्यातील अनपेक्षित बदल हे सगळं ते न सांगता सहन करतात. वृषभ राशीला आयुष्यात कधीही काहीही सहज मिळत नाही. प्रत्येक गोष्ट कष्टातून मिळते आणि त्या कष्टाची किंमत द्यावी लागते. म्हणूनच या राशीचा भूतकाळ हा जणू कसोटीचा काळ होता. काहींना नात्यांमध्ये विश्वासघात मिळाला, काहींना कामात अडथळे, काहींना घरातल्या लोकांनीच दुखावलं, तर काहींना स्वतःचेच जिवलग मित्र खोटे निघाले. अगदी कुणालाही न सांगता मनातल्या मनात रडत ते पुढे चालत राहिले. कारण ते हार मानत नाहीत, ते थांबत नाहीत. पण या संघर्षाने त्यांना आतून बदलले, घडवले आणि अधिक मजबूत केले. आता प्रश्न असा आहे की वृषभ राशीने भोगलेला हा काळ इतका कठीण का? कपटी नातेवाईकांचे चेहरे अचानक का उघड झाले? स्वार्थी मित्र इतके विषारी का ठरले? आणि पुढील दिवस त्यांच्यासाठी कोणत्या मोठ्या बदलांची दारे उघडणार आहेत? या व्हिडिओमध्ये आपण वृषभ राशीचा संपूर्ण प्रवास उलगडणार आहोत. त्यांनी भोगलेले दिवस, पुढील दिवसांचा निर्णायक काळ, जीवनातील धोकादायक लोकांची ओळख आणि त्यांच्यापासून स्वतःचे रक्षण कसे करायचे या सर्व काही लेखात अत्यंत सविस्तर, खोल आणि स्पष्ट भाषेत मांडणार आहोत. हा लेख तुम्हाला एका गोष्टीवर विश्वास ठेवायला लावेल. वृषभ राशीवर अन्याय झाला असेल, पण नियती त्यांच्यासोबत आहे. त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक वादळानंतर आता सूर्योदय होणार आहे. वृषभ राशीने भोगलेले दिवस. वृषभ राशीने मागील काही वर्ष म्हणजे जणू अंधाऱ्या बोगद्यातून चालत जाण्यासारखे होते. हा अंधार बाहेरचा नव्हता, तो मनाच्या आतला होता. या काळात वृषभ राशीने जे काही गमावलं ते कोणालाही दिसलं नाही. काहींच्या आयुष्यात अचानक नाती तुटली, काहींना आर्थिक संकटांनी जखडून टाकले, काहींना घरातील वातावरणाने गुदमरायला लावलं, तर काहींना ज्या लोकांना त्यांनी कधीच दुखावले नाही त्यांच्याकडून विषारी शब्द आणि वागणूक मिळाली. वृषभ राशीने या काळात शिकलेली सर्वात मोठी गोष्ट अशी की ज्यांना आपण आपल्या मनात स्थान देतो त्यांच्याकडूनच मोठ्या जखमा होऊ शकतात. एखाद्या स्मिताच्या मागे असलेली कटकारस्थाने त्यांनी पहिल्यांदा अनुभवली, पण त्यांनी कोणावर राग काढला नाही, कोणावर दोष ठेवला नाही. ते फक्त शांत बसून पाहत राहिले, ऐकत राहिले आणि मनात वेदना दाबत राहिले. सर्वात वाईट काळात त्यांना जाणवलं की ते एकटेच आहेत, पण हाच एकांत त्यांना मजबूत बनवण्यासाठी होता. आता पुढील दिवस नियती बदलण्यासाठी आलेली वेळ. आता वृषभ राशीच्या आयुष्यात तो टर्निंग पॉईंट आला आहे, ज्याची त्यांनी खूप दिवसांपासून वाट पाहिली. नियती जणू म्हणते आहे, तुझी परीक्षा आता पूर्ण झाली, आता तुझा काळ सुरू होतोय. पुढील दिवसांमध्ये वृषभ राशीला काही मोठे संकेत मिळतील. अचानक स्थिरता येईल जी मागील दिवसात दिसतच नव्हती. कामात किंवा व्यवसायात प्रगतीचा दरवाजा हळूहळू पण ठामपणे उघडेल. ज्यांनी तुमच्या मेहनतीचा फायदा घेतला त्यांना तुम्ही आता ओळखू शकाल. ज्या लोकांनी तुम्हाला कमी लेखलं तेच तुमच्या यशाने दचकतील. या काळाचे वैशिष्ट्य असे की वृषभ राशी आधी शांत राहायची, पण आता त्यांना स्वतःचे हक्क आणि सन्मान कसे राखायचे हे समजले.
ते आधीसारखे भावनिक निर्णय घेणार नाहीत. ते आधीसारखे प्रत्येकाला मनात जागाही देणार नाहीत. ते आधीसारखे विश्वासही ठेवणार नाहीत. नियती आता वृषभ राशीच्या हातात एक नवा आराखडा देते आहे. जो धाडसाने पकडेल तो पुढील काही महिन्यात आयुष्यच बदलून टाकेल. कपटी नातेवाईक, मुखवटे घातलेले लोक. वृषभ राशीच्या आयुष्यात सर्वात मोठे नुकसान कोणाकडून झाले असेल तर ते बहुतेक नातेवाईकांकडून. नातेवाईक हे नावाला असतात, जवळचे पण मनाने नसतात. हे लोक तुमच्या यशावर कौतुक करत नाहीत, पण तुमच्या चुका काढण्यात त्यांना आनंद मिळतो. तुमची स्थिरता, तुमची प्रगती, तुमचे नात्यातील महत्त्व हे त्यांना जळते. हे कपटी लोक कसे असतात तर ते तुमच्याशी गोड बोलतात, पण मागे तुमच्याबद्दल चुकीच्या गोष्टी पसरवतात. ते स्वतःला प्रेमळ दाखवतात, पण तुमच्यावरच घरात गैरसमज निर्माण करतात. ते तुमची मदत करत असल्याचे भासवतात, पण तुमच्या कामात अडथळे निर्माण करतात. ते तुमच्या निर्णयांना हास्यास्पद ठरवतात, तुमच्या स्वप्नांना तोडतात आणि तुमच्या आत्मविश्वासाला कमी करतात. वृषभ राशीला आता हे स्पष्ट दिसू लागते की कोण खरा आहे आणि कोण नकली. आधीचे जे चेहरे खरे वाटत होते ते आता मुखवटे दिसू लागतात. या नातेवाईकांपासून दूर जाणे म्हणजे नाते तोडणे नाही, तर ते तुमची शांती, तुमची ऊर्जा आणि तुमचे भविष्य वाचवणे आहे. आता स्वार्थी मित्र, गरज असेल तेव्हा दिसणारा चेहरा. वृषभ राशीला आयुष्यात नेहमी दोन प्रकारचे मित्र भेटतात, गरजेपोटी जवळ येणारे आणि मनापासून सोबत देणारे. पण मागील काळात वृषभ राशीने जास्त अनुभवले ते स्वार्थी मित्र. हे मित्र तुम्हाला फक्त तेव्हा आठवतात जेव्हा त्यांना काहीतरी हवे असते. तुम्ही अडचणीत असाल तर ते फोनही करत नाहीत आणि तुम्ही यशस्वी होत असाल तर त्यांना अस्वस्थ वाटते. तुम्ही आत्मविश्वासाने पुढे जात असाल तर ते तुमचा पाय ओढतात. स्वार्थी मित्रांचा खरा चेहरा वृषभ राशीला पण आता दिसू लागतो आहे. आधी जे हसत होते ते आता दुरावत आहेत. आधी जे तुमच्यावर अवलंबून होते ते आता तुमच्याशी स्पर्धा करतात आणि आधी जे तुमचे मित्र होते ते आता फक्त फायदेशीर संबंध ठेवतात. वृषभ राशीने आता एक गोष्ट समजून घ्यायची आहे. प्रत्येक मैत्री मनाने जपायची नसते, तर काही नाती ही केवळ अनुभव देण्यासाठी येतात, आयुष्यभरासाठी नाही. या लोकांपासून आता वाचण्याचा मार्ग काय असेल? वृषभ राशीने एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. शांतता ही तुमची ताकद आहे, पण चुकीच्या लोकांसमोर ती कमजोरी बनते. त्यामुळे काही स्पष्ट पावलेही आवश्यक आहेत. स्वतःचे निर्णय स्वतःच घ्या. तुमच्या मनाचा आवाज जास्त खरा असतो. आजपर्यंत तुम्ही इतरांच्या सांगण्यावर विश्वास ठेवला, त्यांच्यावर विसंबून चाललात. आता वेळ आली आहे की स्वतःच्या अंतर्मनावर विश्वास ठेवा. लोकांना तुमच्या जीवनात प्रवेश द्या, पण मनात नाही. तुमच्याकडे येणारा प्रत्येकजण चांगला नसतो. जवळ घेण्यापूर्वी त्याची वागणूक बघा. आपले यश, योजना आणि आर्थिक बाबी इतरांना सांगू नका. जितके लोक तुमची गुपिते जाणतात तितकेच ते तुमच्यावर नियंत्रण ठेवू लागतात. पुन्हा पुन्हा त्रास देणाऱ्यांना बाजूला ठेवा. ज्यांनी तुम्हाला एकदा दुखावलं आणि पुन्हा त्याच चुका करत आहेत त्यांना दुसरी संधी देऊ नका.
स्वतःसाठी वेळ काढा, पुढचा काळ मोठा आहे. तुमच्यात आत्मविश्वास, ओळख आणि मानसिक शक्ती वाढेल. वृषभ राशीचा प्रवास कदाचित इतर राशींपेक्षा साधा नव्हता. त्यांना ज्या ज्या क्षणी आधाराची गरज होती त्यावेळी बहुतांश वेळा ते एकटेच होते. ज्यांच्यावर विसंबून होते ते दूर गेले. ज्यांच्यासाठी स्वतःला झिजवले त्यांनीच साथ सोडली. पण याच वेदनांनी, याच परीक्षांनी वृषभ राशीला आतून घडवलं. या सगळ्या दुःखाचं एकच कारण होतं, त्यांना त्यांच्या खऱ्या वाटचालीसाठी ताकद देणे. नियतीने त्यांना तुटू दिलं पण हरू दिलं नाही. त्यांना एकटे सोडलं पण कमजोर केलं नाही. ज्यांनी विश्वासघात केला ते गेले, पण वृषभ राशीची ओळख, त्यांचा स्वाभिमान आणि आत्मविश्वास यांना कोणीही पुसू शकले नाही. पुढील काळ वृषभ राशीसाठी फक्त नवीन सुरुवात नाही, तर नवं आयुष्य घेऊन येतो आहे, जिथे ते आता लोकांवर मनापासून अवलंबून राहणार नाहीत, जिथे त्यांचे निर्णय इतरांनी नाही तर त्यांनी स्वतः घ्यायचे आहेत, जिथे त्यांची शांतता कोणालाही नोटीस न करता विजयाकडे नेईल. आता त्यांना माहिती आहे की कोण कोसळण्याच्या क्षणी सोबत असतं आणि कोण फक्त फायद्याच्या वेळेस. आता ते ओळखू शकतात की कोणाची नजर स्वच्छ आहे आणि कोणाच्या डोळ्यात कपट लपलेला आहे. त्यांच्याभोवती असणाऱ्या मुखवट्यांपैकी किती जण खरे आहेत आणि किती जण खोटे आहेत हे त्यांना आता स्पष्ट दिसते आहे. हे नवीन दिवस वृषभ राशीसाठी का महत्त्वाचे आहेत? कारण हा काळ त्यांना त्यांचे मूल्य, त्यांची क्षमता आणि त्यांची खरी शक्ती दाखवणार आहे. हा काळ त्यांना दाखवणार आहे की त्यांनी गमावलेलं काहीच खरं नुकसान नव्हतं, ते फक्त जीवनाने त्यांना योग्य लोकांसाठी जागा करून दिली होती. आता वृषभ राशीला कोणाकडूनही मंजुरीची गरज नाही. आता त्यांना इतरांवर अवलंबून राहण्याचीही गरज नाही. आता त्यांची शक्ती, त्यांची ओळख, त्यांचा मार्ग हे सर्व त्यांच्या स्वतःच्या हातात आहे. वृषभ राशीने ज्या यातना भोगल्या त्या त्यांना मोडण्यासाठी नव्हत्या, त्या त्यांना उंच नेण्यासाठी होत्या. आता त्यांचा काळ बदलतो आहे. आता योग्य वळण त्यांच्या आयुष्यात येत आहे. आता पुढे असणार आहेत मोठे निर्णय, मोठी संधी आणि मोठे बदल. ज्यांनी त्यांना कमी लेखलं ते आता त्यांच्यासमोर उभं राहायला घाबरतील. ज्यांनी त्यांना तोडलं ते आता त्यांच्या उंचीपर्यंत पोहोचू शकणार नाहीत. वृषभ राशीच्या आयुष्यातील अंधार संपतो आहे. आता त्यांची कमाई, त्यांची मेहनत आणि त्यांची सत्यता यांच्यावर प्रकाश पडायला सुरुवात झाली आहे. हा तो काळ आहे जिथे वृषभ राशी हरलेले नाहीत तर पुन्हा जन्म घेत आहेत आणि यावेळी ते कोणासाठी नाही तर स्वतःसाठी जगणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हालाही तुमच्या राशीच्या राशीच्या रिलेटेड वस्तू हव्या असतील जसे की अंगठी, तावीज, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती खरेदी करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.